म्हणजे खुर्चीवर बसता येईल, स्कॅन करायचं आणि खुर्ची बसायचा. वा, काय खुर्ची आहे, इंटरनॅशनल.
केले भाची सोबत ते पण.
किचन मस्त. दोघींचं काय चर्चा चालू आहे काय माहिती. हा.
जेवण चाललंय, जेवण चाललंय आमची चर्चा नाही.
सासू सुनेला मदत करते वडे. हा वहिनी, वापस लाव लग्न, दुसरं लग्न लावायचं आता.
दुसरं ए दुसरं
बरोबर झालं.
पहिली बरोबर.
पहिले बरोबर डबल लग्न.
हे फक्त वैष्णवी संजय अंगणे याच कडून.
रोशनताई बघ, इथे बघ. सर्दी आता मला काय बोलू नको तू. हा,
हे जो खोकी
हे guys, welcome back to my channel. मित्रांनो, आज आम्ही चाललोय भाऊबीज करण्यासाठी पनवेलला, कारण आत्याने तिकडं गोंडवले ती आत्या होती आपली, तिने तिकडं घर घेतलंय पनवेलला, तर आपण जाणार पनवेल. गाईज, आई पोचले मावशीकडे. नाही सॉरी, माझ्या आत्या आहे, इजी मावशी आहे, इजी मावशी आहे. आणि मस्त आपल्या छोट्या बहिणीने, हिचं नाव काय, हिचं नाव काय, हिचं नाव काय, काय नाव हिचं? हा लाजते. ये Thums Up P, Thums Up P. Mirinda आहे, मिरिंडा. सॉरी गाईज, मिरिंडा आहे. ए बघितलं? तुला पाहिजे का? हे पी. मम्मी बघल हा ब्लॉग तुझा, मम्मी बघल, मम्मी ओरडल तुला, मला नको सांगू बाबा काय. चला गाईस, आम्ही मस्त पोहोचलोय आत्याकडे, सर्वजण आहेत. आता बघूया. आता मस्त दिनादा पण आलेला आहे, तो मग काहीच दाखवायला विसरलो मी, थोडा विसरून गेलो दाखवायचं. रोशनताई बघ, इथे बघ. सर्दी आता मला काय बोलू नको तू. हा
हे जो खोकी येते ना, खोकी येते ना तुला,
नाही नाही, पिऊ दे, पिऊ दे, पिऊ दे, पिऊ दे, पिऊ दे, पिऊ दे खोकला. ती लाजते बघ, मावशी लाजते बघ. आता जेवला काय काय केलं तू?
जेवायला आवडीच आहे.
काय काय मला काय काय ऐकायला जाणार की तू खेकडे केले, खेकडे खेकडे केलेत खरं?
हा? हो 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 हो.
वा वा वा, हे साईडच्या खेकडे खेकडे.
अरे बापरे, हे बाई, हे काढते तो.
तुला काय वाटलं?
नाही नाही, आत्याने मस्त खेकडे केलेत. पहिला आपण सध्या चाय पिऊया, त्याच्यानंतर खेकडे खाऊया, कारण अजून ताई यायची आहे, छोटी ताई यायची आहे, जर बाबू पण यायचा आहे ना आत्या, बरोबर ना?
हा.
छोटी ताई, अरे मोठी ताई आहे.
नाही, मोठी नाही याची आहे अजून.
मोठी, अरे मी छोटी ताई बोललो ना, सॉरी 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 सॉरी.
छोटी ताई बोला. हा
चला चाय पिवा, चाय पिवा, चला चाय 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 पिया चला.
ए मिरिंडा चढला की काय?
नाही नाही नाही, मिरिंडा नाही चढला.
आमचा अवतार बघ कसा आहे.
इथं काका बसलेत, इथं आपल्या वहिनी बसलेत, इथं आपल्या आजी बसलेत, पप्पा बसलेत, आणि एक जण बाहेर पळाले. हे बघा <laughs> बाहेर पळाले.
अरे रे.
यात डोकं घाल, याच्यात डोकं घाल, याच्यात डोकं घाल, डोकं घाल, याच्यात डोकं घाल. इथं इथं काय काय याच्यात टाक, घुसव याच्यात डोका, खाली घुसव. नाही घुसत, नाही घुसत.
हे बघा, आमचा भाऊ आज आलेला आहे आणि हा इथेच बाल्कनीमध्ये योगा स्टार्ट केली आहे बाकी सोबत ते पण.
आता पलटी झाला, गेम पलटी. हा.
आणि आता कबड्डी.
कबड्डी.
नक्कीच पाय.
अरे, याच्यामध्ये काय आहे? खेळणे आलं, खेळणे. दिवाळी पहाट.
फराळ आहे ते.
फराळ आहे हा. नवीन नवीन जोडपा आहे काहीच. <laughs> जुना झाला, जुना जोडपा झालेला आहे आता. हे बघा वहिनी आमच्या, बघा. हा, वहिनीवरती एक रील बनवायची बघा. थांबा. या छोट्या बाबूचं आगमन झालेलं आहे. ए हा गांगुली गांगुली केस पण नाही झाले त्याची.
ए मॅगी.
मॅगी. तो गाव हे झाला, कावरा झाला. नक्की आलो मध्ये कुठे मी?
एवढी पाहुणे आले कुठे?
अरे दोघं चंगू मंगू. हा बाबा, मला कपडे काढा बाबा माझे. किचन मस्त. दोघींचं काय चर्चा चालू आहे काय माहिती. हा.
जेवण चाललंय.
जेवण चाललंय आमचं.
सासू सुनेला मदत करते. वडे चालू आहेत, चिकन वडे.
सून सासूला मदत करते.
असा, सॉरी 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 सॉरी, सून सासूला मदत करते.
असं उलट.
हा.
एक्झॅक्ट उलट होतंय.
अरे जरा माहित नाही पडत ना सासू आणि सूनचा आम्हाला कॉम्बिनेशन, म्हणून तर.
नाही माहिती.
मग मस्त सूनबाई आपली वडे तळते. हा, सासू मस्त वडे टाकते तेलात.
ती टाकून देत नाही मला, घाबरते.
जाऊ द्या, जाऊ द्या. मग भाजलीस तर. बाबू इथे भारी दिसतो बघ. आ बुवा, बाबू, चला उतरा मैदानात या. हागे दिसत यार, काय यार बाबूजी. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए. मस्त कणा काढते भाभीसाठी. मस्त भाऊ आलाय भिवंडीवरून. आता कणा काढ घेतलाय हाताने. बघा, मस्त कणा काढलाय. हा.
मी बघत नाही म्हटलं.
तू कुठे बघत नाही? हा.
शब्दाचा अर्थ कोणा कोणाला माहिती, कमेंट मध्ये सांगा.
हा, कण्याचा अर्थ कोणा कोणा माहिती, कमेंट मध्ये सांगा लवकर. आमच्या घरात ती वहिनी बोलते रांगोळी काढले. तर काय बोलता वहिनी तुम्हाला? हा वहिनी, हा ती काय रांगोळी आहे का? हा तो कणा आहे, कणा. हो, शिको बायकोला जरा. हा कणा असतो कणा. मी जेव्हा एवढा छोटा होतो तेव्हा ती रुपाली कुठे गेली? हा, ही रुपाली. या रुपाला मी 1 रुपये टाकायचो तेव्हा छोटा असताना. <laughs> आ. ए, तेव्हा तिकडे बघ.
आता हे
अरे अरे
नको नको
नको नको नको नको नको नको नको.
दादा घालतोय.
होतोय होतोय. हा होतोय का?
यजमानी आले, यजमानी आलेले आहेत.
यजमानी आलेत. आता लावता का लग्न? हा वहिनी वापस लाव लग्न, दुसरं लग्न लावायचं आता.
दुसरं ए दुसरं
बरोबर झाला.
पहिली सोबत दुसरं लग्न होतं या ठिकाणी दिनेश गावडे आणि तसेच आपले अक्षता गावडे. नाही नाही लग्न झालंय ना? हा झालंय झालंय. दुसऱ्यांदा लग्न आहे आता. हे थांबाय आता भावबीज चालू आहे, तुम्हाला काय समजतं का नाही? हा
माई घे.
ओके दे गिफ्ट दे.
दीदी घे, दीदी घे.
वा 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 वा. चालतं बाबू, चालतं उघडं उघडं. अरे ताई भावाला का नवरदेवाला आहे?
दुसरं करायचा विचार आहे.
दुसरा आता विचार.
आहे अजून, पण म्हटलं लिमिटेड असले की बरी डायबिटीज आहे.
आये बधाइये. बरं काय तुला काय ना?
दादाला पकडे.
ए तू पण ये ना.
हा थांब पला.
ए तिला पण बोलव ना मग.
यांचं लग्न झालंय, त्यांचं लग्न झालंय, त्यांना बोलो.
उजेड येतोय, उजेड येतोय थोडा.
असा आहे, असा इकडे.
तू पण ये.
अरे असा इकडे फोटो काढ, इकडे फोटो काढ, असा काढ.
तू पण ये, तू पण ये.
हा
हा ये
अरे ये ना तू पण.
असा फोटो चांगला येतो. हे जोडीने आहे हो, काय तुम्ही लाजता अशा? हा हा
ये बाय, तू पण जा, जा जा, तू पण जा.
ये ना, ये ना.
पाटावर उभी राहते.
तिकडे बघ, तिकडे बघ.
पकड पकड.
व्हिडिओ काढतोय का?
हे टोपी घालते.
त्यांनी घाला सांगितले मला आणि. बाबूला तिकडे एसी देतो. हा
हे नीट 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 डोका टेक नीट.
अरे तू मोठी आहे, मी छोटा आहे. रुपालीला माझ्याकडून 1 रुपया.
ठीक आहे.
नाही आता 2 रुपये भेटेल तुला, आता जरा मोठी झाली ना आता.
किती नाही, थोडी ती मोठी झाली आता 11.
आता हा, 11 गेले ना, मग 11 रुपये टाकतो बघा.
11 संपले.
तर bye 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 bye.
Bye bye.
काहीच आता आम्ही पोहोचलो आत्याकडे, दुसऱ्या आत्याकडे ठाण्यामध्ये. गाडी चालवून झोप लागली आणि लहान मुलांना एक किल्ला बनवलाय बघा.
मामा इथे गेले की काय?
नाही, मामा वरती गेलेत. वहिनी पण दमल्यात, कारण जो आत्याचा फ्लोर आहे चौथ्या फ्लोअरवरती आहे, एक तिसरा का चौथा फ्लोर आहे. पण गाडीमध्ये डोलं झोपून झोपून डोलं जाम झालं, ते मला ब्लॉग बनवता आला नाही. आता पोहोचूया घरी आत्याच्या. काय नाही, फक्त चाय पाहिजे बस, चायने काम होऊन जाईल आपला, जेवायचं तर अजिबात नाही. जसा भावाने एंट्री मारली, बहिणी लगेच मेकअप करा रेडी. बघा लगेच रेडी. हा
रितिका नाही, रितिका आमची सासू.
नाही, रितिका आमची साधी सीधी आहे, हिला जेव्हा मेकअप करायला लागतो, काही पण असू दे, मेकअप करायला लागतो.
असं काय नाही. नाही नाही, असं काहीच नाही.
का असं काय नाही, बघितलंय आमचा मेकअप आम्ही. काका आपले जरा फॅन जुगाड करतो फॅनचं. हा काका, काका बाहेर तो चाय काय भेटणार नाही. वैशूचा मेकअप होईपर्यंत बघ तू थांबा लागेल.
मेकअप होईपर्यंत मी इथनं भावबीज करून घरी निघून जाईल.
माझं काय मेकअप व्हायचं आहे, मी काय करत नाही.
अरे ये बाबा चाय ठेव जा वैशू.
मला चहा नाही येत बनवता.
चाय येत नाही अशी कशी चाय येत नाही हिला?
नाही. दूधवाला एकच आहे.
हा
साखर चालेल ना थोडी? मला सगळं येतं पण मी काय करत नाही.
वा वा वा, आलशी पोरगी, आलशी पोरगी ती. वापस वापस चल वापस ये, बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, ये बाहेर आहे, बाहेर आहे.
ए ए परत
काँग्रेसचे वैशू
कोरा कोरा घ्या.
कोरा चाय.
कोणाच्या आहे?
कॉंग्रॅच्युलेशन.
काय कॉंग्रॅच्युलेशन?
हा.
पोरगी पसंत आहे आमच्या नवऱ्याला.
नाही नाही नाही. कुठे?
वहिनी पोरगी पसंत आहे बघा, पसंत आहे ना?
पसंत आहे, पसंत आहे. हा, मग चहा पिऊ दे आधी.
हा चहा पिऊन बघा गोड झाले का?
ए, चहामध्ये काय पडलीये? हो, काहीतरी पडलंय. चहामध्ये काहीतरी पाडलीये रे. मी नाही पाडलंय.
सॉरी हा, जर लेट कॅमेरा चालू झाला आमचा.
कोण? ते आजी तिकडे मला कोण आहे?
हा बस, पाकिटात किती आहेत? बस बस, ओके ओके.
ते सांगायचं नसतं.
हे हसू नका रे, हे काय आहे? हसू नका.
वरती एक रुपया बस झाला.
हा
वरती 1 रुपया
हा मग बघ वरती 1 रुपया.
ए, तुमच्याकडे काय नवीन आहे की काय सिस्टम? खुर्चीवर बसला की स्कॅनर मारायचा. हा, हे काय आहे? आमच्याकडे सिस्टीम आहे.
काय सिस्टम तुमच्याकडे?
स्कॅनर मारायचं.
वा, म्हणजे खुर्चीवर बसता येईल, स्कॅन करायचं आणि खुर्ची बसायचा.
खुर्चीवर बसला की स्कॅनर मारायचं. येस.
वा काय खुर्ची आहे, इंटरनॅशनल.
आपण कोणाच्या अकाउंटला आणणार? खुर्चीवाल्याच्या की तुमच्या?
खुर्चीवाल्याच्या.
वय नाही खुर्चीवरच मग काय फायदा तुझा? मग खुर्चीवरचा मग काय नाही फायदा मग.
मजा अरे चल, माझी तर भारी आहे का?
हा, तुझीच भारी आहे.
तुझी पारी आहे.
अच्छा. अरे काय असं काय जवळ घेतंय?
तो भाईला गोरा करतोय, बाकी काय नाही.
हे सांगची पाडशी लागणार माझ्या.
ए, एकुलता एक नवरा आहे.
तामा तामा, काय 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 का काय?
ना की जास्त आवाज केली की कान दुखत.
ओके, वा, हे ऐका तुझं ऐका हा.
ए अरे,
देव बाप्पा.
तांदूळ लाव, तांदूळ लाव.
ए, जा ना बेटा.
जरासं तेल लावायचं नाही लाव.
नमस्कार.
थोडं तेल लाव.
डायरेक्ट तोंड.
हे बघ काय, हे बघ काय.
अरे अरे अरे, पडू दे रे.
यांनी व्हिडिओ पण नाही काढली.
काढले ते काय?
चालू आहे, चालू आहे इकडं.
हे फक्त वैष्णवी संजय अंगणे ह्याच कडून.
मोठी बहीण आली, सगळ्यात मोठी.
भाची भाची.
भाची नाही, हा, माझी बहीण भाची झाली, मोठी भाची.
अहो, ये.
हा, तेल लाव हे, हा लावते, तांदूळ लाव.
चला, bye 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 bye.